आज आमच्या आयुष्यातील अत्यंत आनंदाचा आणि आकर्षक असा सा दिवस आहे. त्याचं कारण असं की अठरा जानेवारी एकोणीसशे बहात्तरला आमचं जयंत मंगल कार्यालय पुणे येथे लग्न झालं आणि त्याच्यानंतर आमचं संसार सुख सुरू झालं. त्या संसारामध्ये आम्हाला तीन छान मुली मिळाल्या. त्या मुलींमुळे आम्हाला छान तीन चांगले जावई मिळाले, चार चांगली नातवंडे मिळाली. अशा पद्धतीने आमचं आयुष्य सुफल झालं. आणि आता ह्या प्रसंगी आम्हाला असं पूर्णपणे करावं वाटावं का सांगावंसं वाटतं की माझ्या पत्नी सौ सुप्रिया हिने मला जी साथ दिली आत्तापर्यंत, त्यामुळं मी स्वतःच, मला एक साधं रूमही नव्हती, पण मी घर बांधू शकलो, छोटीशी गाडी घेऊ शकलो, माझ्या मुलींना शिकवू शकलो. त्या हुशार असल्यामुळे त्यांच्या त्यांनी त्या उत्तम रीतीने ते स शिकल्यात आणि आता त्या आदर्श अशा नागरिक झालेले आहेत. एक अमेरिकेची आणि एक
सिंगापूरची.
सिंगापूरची आणि एक भारताची. त्यानंतर आमचा नातूसुद्धा ॲडव्होकेट झालेला आहे. आणि अशा त्या आयुष्यात अत्यंत सुखाचे क्षण आम्ही भोगत आहोत. याच्यामध्ये थोडंसं गालबोट असं लागलं की मागच्याच वर्षी अठरा जानेवारीला म्हणजे दोन हजार चोवीसला माझ्या पत्नीला म्हणजे सुप्रियाला ॲक्सिडेंट झाला. तिचा हा उजवा हात ते मनगटामध्ये त्याला फ्रॅक्चर झालं आणि ते जवळजवळ पाच सहा महिने पुरलं. त्यातनं ती बाहेर आली, तिने परत एकदा उभारीने परत संसार सुरू केला, स्वतः कुकिंग सुरू केलं उत्तम प्रकारचं. पण काय माहिती परत वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला परत ती पडली आणि तिला आत्ता जे दिसतंय ते इथं या ठिकाणी प्लॅटिनम प्लेट घातली आहे, बारा टाके आहेत आणि इथं तिला फ्रॅक्चर आहे. तर आता ते एकवीस तारखेला काढायला जायचं आहे आपल्याला. होप की त्यात काही नाही, म्हणजे ती सांधलेलं असावं, तिला काही त्रास होऊ नये. अशा रीतीने आत्तापर्यंतच्या आयुष्याचं आमचं घोडदौड आहे. पुढची किती वर्ष आम्हाला माहीत नाही, परंतु आत्ताच हे वर्ष साजरं करायच्या भावनेने आम्ही. आणि काय झालं आहे, सर्व मु माझी थोरली मुलगी पल्लवी ती गेली ट्रिपला, माझी धाकटी मुलगी ती ट्रिपला गेली, तिसरी मुलगी <laughs> अमेरिकेत आहे. आणि
आज तिघीही विसरल्यात. आज तिघीही तिघींच्याही लक्षात नाही. नाहीतर खरं पहिला सकाळी रात्री मेसेज वैभवीचा पडतो की रात्रीच पडतो तिचा असतो किंवा विचारते उद्या तुमचं हे आहे काय प्लॅन आहे.
आणि
मग सकाळी छानपैकी फोन येतो. नंतर मग पल्लवीचा पण पडतो. आणि माधवीची तर आमच्या स्पेशालिटी आहे, दिवसभरात कधी फोन करते पण दिवसभरात करते. आज तर ते पण नाही, त्या दोघी ट्रिपला गेल्या आहेत आणि बिझी आहेत त्यामुळे.
नाही, ते सगळे तिकडे बिझी असल्यामुळं ते अवेलेबल होऊ शकत नाही.
आणि वैभवीचं काय झालं माहीत नाही, काहीतरी असेल प्रॉब्लेममध्ये किंवा गडबडीत होऊ शकतं असं. आम्ही काही दोघंही रागवलेलो नाहीत. पण आम्ही म्हटलं की आपणच छानपैकी धक्का द्यावा तुम्हा सगळ्यांना, की आम्हीच आठवण करून द्यावी, अरे आमचा वाढदिवस आहे लग्नाचा, आम्हाला विश करा. आणि आम्ही आमचा केक कापतोय दोघंजणं, तर तुम्ही सगळे सामील व्हा यामध्ये.
हे घ्या, धरा तुम्ही. तुम्ही कापा, कारण मला काही हातात जमणार नाही आहे.
ठीक आहे ना, हात धर नुसतं तू.
हां, आणि आमच्या लग्नाला जवळ हां, दोघंही कापतोय.
आजच्या त्रेपन्न वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आनंदाने हा केक आम्ही कापत आहोत.
देवाने आम्हाला ही संधी दिली आहे, तर ऋणी आहोत दोघंही.
ही संधी दिली, आम्ही देवाचे ऋणी आहोत आणि आमच्या
आणि मला बाकी काय पाहिजे, अशीच आम्हाला दोघांना मुलांच्या आयुष्यामध्ये त्यांची त्यांची
मुलाबाळांचे पण ऋणी आहोत. आणि हा केक जो आणलाय ना, हा आपल्याला कयानी बेकरी पुणे येथून आणलेला आहे. अत्यंत आवडीचा असा असा आवडीचा आहे.
खूप आवडतो मला, त्यामुळे दरवेळेस आम्ही हाच केक आणतो. आणि दुसरं म्हणजे ह्याच्यावर काहीही डेकोरेशन नसतं, कारण मला ते आवडत नाही.
<laughs> छान आहे ना?
मस्त आहे. अशा पद्धतीनं आम्ही दोघांनी आजचा वाढदिवस साजरा केला.
हम्म.
हा पण एक आनंद वेगळा आहे, छान आहे. आणि दुसरं म्हणजे जरी मला हे सगळं झालं तरी ह्या सगळ्या गोष्टीतून मला माझ्यावर असणारं नवऱ्याचं नितांत प्रेम दिसून आलं. वर्षभर मी सेवा करून घेतली त्यांच्याकडून. काहीतरी काहीतरी सारखं मला जो त्रास झाला, खरंच त्यांनी केलं खूप. देवाकडे एवढंच मागणं आहे की पुढचा जन्म दिलास तर नवरा हाच हवा, बस. चलो, बाय बाय, मजा करा सगळे.
चलो.